रस्त्यासाठी युवा संघर्ष समितीने केले बेमुदत अन्नत्याग आंदोलन. चुकीच्या नियोजनाने DEOLI येथे रस्ता झाला अरुंद. वर्धा जिल्ह्यातील DEOLI ते वर्धा हा DEOLI शहरातला प्रमुख मार्ग नॅशनल हायवे अथॉरिटीचा चुकीच्या नियोजनामुळे अरुंद व धोक्याचा झाला आहे. हा रस्ता मोठा करावा या मागणीसाठी युवा संघर्ष मोर्चाच्या वतीने DEOLI येथे अन्नत्याग आंदोलन सुरू करण्यात आले आहे. युवा संघर्ष मोर्चाचे किरण ठाकरे यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. या मार्गावरून दहेगाव वायगाव राज्य महामार्ग क्रमांक तीनशे बावीस जातो. याच मार्गावर कृषी उत्पन्न बाजार समिती, खरेदी विक्री संस्था, M I D C, ginning factory, तंत्रशिक्षण शाळा, कॉलेज, मागासवर्गीय वसतिगृह व ग्रामीण रुग्णालय अशा मोठ्या आस्थापना आहे. रस्ता चुकीच्या नियोजनामुळे अरुंद झालाय. भविष्यातील धोके लक्षात घेता अनेक निवेदने व तक्रारी याबाबत करण्यात आल्या, पण दुर्लक्ष करण्यात आले आहे. रस्त्यात असणारी नाली मध्यभागी करण्यात आली, ती हटवून रस्ता प्रशस्त करावा या मागणीसाठी आजपासून युवा संघर्ष मोर्चाचे अध्यक्ष किरण ठाकरे यांनी बेमुदत अन्नत्याग उपोषणाला सुरुवात केली आहे.
DEOLI ते वर्धा हा DEOLI शहरातला प्रमुख मार्ग आहे. नॅशनल हायवे अथॉरिटीच्या चुकीच्या नियोजनामुळे हा मार्ग धोक्याचा झालेला आहे आणि या मार्गावर एम I D C, कृषी उत्पन्न बाजार समिती, खरेदी विक्री, ग्रामीण रुग्णालय, तंत्रशिक्षण शाळा, मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे वसतिगृह अशा अनेक मोठ्या संस्था आहे आणि याच मार्गावरून राज्य महामार्ग क्रमांक तीनशे बावीस सुद्धा जातो आहे. अशा परिस्थितीत भविष्यातील धोके लक्षात घेता हा मार्ग प्रशस्त व मध्यभागी घ्यावा या मागणीसाठी अनेकदा निवेदन आणि तक्रारी करण्यात आल्या आहे, परंतु एन एच आयच्या दुर्लक्षामुळे आज DEOLI शहरात देवळीकरांना बेमुदत अन्नत्याग आंदोलन करावं लागलं आहे आणि त्याची सुरुवात आजपासून सुरू झालेली आहे.